आणि आता पाहणार आहोत राज्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. पाहूयात पंचवीस मिनिटांमध्ये पन्नास बातम्या. मराठा आरक्षणासंदर्भात manoj jarange patil यांनी सरकारला दिलेलं अल्टिमेटम आता चोवीस डिसेंबरला संपणार आहे. त्यापूर्वी बीडमध्ये आज जरांगेंची इशारा सभा पार पडतीये. सभेपूर्वी बीडमध्ये जरांगेंची भव्य रॅली सुद्धा निघाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली काढण्यात आली. मराठा आरक्षणाची चोवीस डिसेंबर नंतर पुढील दिशा काय असणार यासाठी बीडमध्ये manoj jarange यांची इशारा सभा होती आणि या सभेपूर्वी manoj jarange यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. ओबीसीतूनच आरक्षण हवं या मागणीवर आम्ही ठाम असून सरकारकडे आजचा आणि उद्याचा दिवस आहे, त्यांनी निर्णय घ्यावा असाही इशारा त्यांनी दिलाय. बीडमधील इशारा सभेआधी आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सहकारी मंगेश चिवटे यांनी manoj jarange यांची भेट घेतली. तर सरकारचा प्रतिनिधी म्हणून नाही तर एक आंदोलक म्हणून आल्याचं वक्तव्य बच्चू कडू यांनीच केलं आणि सगळे सोयरे या शब्दावर चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सरकारला नियमांमध्ये आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसेल अशाच गोष्टी कराव्या लागत असतात, त्यामुळे टिकेल असं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लावणार नसल्याचं सुद्धा ते यावेळेस म्हणाले. बीडमध्ये आज manoj jarange पाटलांची इशारा सभा होणार आहे. या सभेकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय आणि सभेच्या स्टेजला किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलंय. तर स्टेजसमोर छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच जरांगेंची सुद्धा रांगोळी काढण्यात आली आहे. बीडमध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मधुकर खंडेराव यांच्या कुटुंबाचं जरांगे पाटलांनी भेट घेऊन सांत्वन केलंय. तर सुसाईड नोटमध्ये जरांगे पाटील यांनी माझ्या कुटुंबियांची भेट घ्यावी असं देखील लिहिलं असल्यानं जरांगेंनी कुटुंबियांची भेट घेतली. सरकार जरांगे पाटलांची दिशाभूल करत आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही असा आरोप अंबादास दानवेंनी सरकारवर केलाय. आरक्षण दोनच पद्धतीनं मिळू शकतं, त्यामुळे संसदेमध्ये कायदा यायला हवा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं अशी मागणी त्यांनी केली आहे. मराठा समाज आणि जरांगे पाटील यांना झुलवायचं काम सध्याचे शिंदे सरकार करत असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आहे. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये ठोस पावलं न उचलता हा समाजाला भरकवट्या भरकटवण्याचा प्रयत्न सध्याचं सरकार करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सत्तेसाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये येऊ शकतात असा दावा भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केला आणि ते भाजपमध्ये आले तर त्यांचं स्वागतच आहे असंही चिखलीकर म्हणाले. अशोक चव्हाण यांचा साखर कारखाना तोट्यात आहे, त्यामुळे आता सरकारनं त्यांना मदत करण्याची भूमिका घेतली अशी चर्चा असून यामध्ये सत्तेसाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये येऊ शकतात असं चिखलीकर म्हणाले.
तर गोंदियामध्ये पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी जनता दरबारात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. पालकमंत्र्यांसमोर नागरिकांनी समस्या मांडल्यानंतर त्यांच्या समस्यांचं तात्काळ निराकरण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी संबंधितांना दिले. गोंदियाच्या आमगावमध्ये अतिक्रमण असलेल्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपलं कार्यालय उभारलंय आणि या कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलं. स्थानिकांच्या तक्रारीनंतर ही जागा अतिक्रमण केलेली असेल तर कार्यालय हटवण्यात येईल अशी ग्वाही आत्राम यांनी दिली आहे. तर आता जळगाव जिल्ह्यामधील सामाजिक कार्यकर्ता तसंच आदिवासी नेत्या प्रतिभा शिंदे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर भुसावळमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळेस काँग्रेसकडून घोषणाबाजी करून जल्लोष स्वागत करण्यात आलं. भंडारा जिल्ह्यामध्ये शरद पवारांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एका वेगळ्या पद्धतीनं पत्र लिहिलंय. साहेब, तुम्हाला रक्ताच्या नात्यातील लोक सोडून गेली आहेत, पण तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा आशयाचं रक्तानं पत्र लिहित कार्यकर्त्यांना शरद पवारांना हमी दिली आहे. यंदाच्या वर्षी सरासरी एवढाही पाऊस न पडल्यामुळे नाशिक जिल्ह्यामधील पंधरापैकी जवळपास अकरा तालुक्यांमध्ये भूजल पातळीमध्ये लक्षणीय घट झाली आहे. डिसेंबरमध्येच पाणी टंचाई निर्माण झाल्यानं भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उद्या जमाव जमण्याची शक्यता असल्यानं कंधार पोलिसांनी कंधार आगर प्रमुखांना चोवीस तारखेला बस बंद करण्याचे पत्राद्वारे आदेश दिलेत. मात्र थोड्याच वेळात पुन्हा बससेवा सुरळीत ठेवण्याचं पत्र पाठवल्यानं पोलिसांच्या भूमिकेबद्दल गोंधळ झाल्याची चर्चा आहे. बुलढाण्यामध्ये अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करणाऱ्या विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून प्रत्येकी दोनशे ते पाचशे रुपयांची वसुली केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तर शेतकऱ्यांना सुद्धा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरत त्यांच्याकडून वसूल केलेले पैसे परत देण्यास भाग पाडले. वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये लाखो भाविक दाखल झाले. दरम्यान कोरोनाच्या जे एन वन या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं असून भाविकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येते. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर सुट्ट्यांनिमित्तानं फिरायला जाणाऱ्या पर्यटकांमुळे चांगलीच वाहतूक कोंडी झाली आहे आणि ही कोंडी फोडण्यासाठी पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवरील मिनि वाहतूक जी आहे ती आता पंधरा पंधरा मिनिटांसाठी थांबवून त्या लेनवर पुण्याकडून जाणारी वाहतूक सोडली जाते. यंदा पावसानं सरासरी न गाठल्यामुळे नाशिक जिल्ह्यामधील पंधरापैकी अकरा तालुक्यांमध्ये भूजल पातळीमध्ये लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे गावखेड्यापासून शहरापर्यंत पाणी टंचाईचं संकट घोंडाव घोंगावत आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोकणातील किनारपट्टींवर मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झालेत. कोकणातील समुद्र पर्यटकांनी फुलून गेले.
अयोध्येमधील राम मंदिर मूर्ती जी आहे ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं नेवासा शहरात आलेल्या अक्षता कलशाची शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आली आणि या शोभायात्रेचं श्रीराम भक्तांनी जल्लोषात स्वागतही केलं. तर यावेळेस नेवासा नगरी जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमून गेली होती. सलग तीन दिवस सुट्ट्या आल्यामुळे नागरिक नाताळ आणि नववर्षाच्या सेलिब्रेशनसाठी घराबाहेर पडतायत आणि साताऱ्यामधील खंबाटकी घाटात साताऱ्याच्या दिशेने जाताना आठ ते दहा किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्यानं प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. तर मुंबई नाशिक महामार्गावर वाशिंद आणि भिवंडी येथील सावधनाका इथं वाहनांच्या दोन ते तीन किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना परदेशातून धमकीचा फोन आल्याची माहिती मिळते. सव्वीस जानेवारी रोजी देशात मोठा स्फोट करणार असल्याची धमकी देण्यात आली असून चौदा डिसेंबर रोजी रात्री हेमंत पाटील यांना हा फोन आला होता आणि त्यानंतर पाटील यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून माहिती दिली आहे. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना परदेशातून धमकीचा फोन आल्याची माहिती समोर आल्यानंतर त्यांच्या नांदेड येथील निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. नांदेड शहरामधील तरोडा नाका भागामध्ये खासदार हेमंत पाटील यांचं निवासस्थान आहे आणि तिथं त्यांचं कुटुंबीय वास्तव्यास असून तगडा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलाय. सध्या राजकारणामध्ये कोण कुठं जाईल याचा नेमका नेम नाही. अनेकांना महायुतीत यायचं, अशोक चव्हाणांना भाजपमध्ये जायचं असेल तर त्यांच्या पक्ष नेतृत्वानं विचार करावा असं वक्तव्य धर्मराव बाबा आत्राम यांनी केलंय. मंत्री हसन मुश्रीफांनी जितेंद्र आव्हाडांवर एकेरी शब्दात हल्लाबोल केलाय. जितेंद्र आव्हाडांना पक्षात कुणीच विचारत नाही, एकाकी पडल्यामुळे ते भ्रमिष्ठ झालेत असं म्हणतात आणि यालाच सगळं कळतं का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर नागपुरामध्ये गीता जयंती महोत्सवानिमित्तानं नागपूरमध्ये सामूहिक गीता पठणाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस वेगवेगळ्या शाळेच्या दहा हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन गीतेच्या दोन अध्यायांचं पठण केलंय. नंदुरबार जिल्ह्यामधल्या अक्कलकुवा पंचायत समितीच्या योजनांच्या लाभांसाठी हस्तकांकडून पैशाची मागणी केल्याचा आरोप स्थायी समितीच्या बैठकीत सदस्यांनी केलाय आणि यावेळेस विरोधी सदस्यांनी अधिकाऱ्यांच्या मनमर्जी कारभारावरून प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलंय. तर बावन्न वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अहमदनगर जिल्ह्यामधील निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यातून दुष्काळग्रस्त भागाला पाणी सोडण्यात आलं. मात्र अकोले तालुक्यामधून जाणाऱ्या कालव्याला गळती असल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घरामध्ये पाणी गेल्यामुळे मोठं नुकसान झालंय. तर विधानभवनासमोर मंगळवारी एका शेतकऱ्यानं कीटकनाशक प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि याच शेतकऱ्याची मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आमदार आशिष जयस्वाल यांनी भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांनी शेतकऱ्यांचा आणि मुख्यमंत्र्यांशी फोनवरून संवाद साधला. शेतकऱ्याला मुख्यमंत्र्यांनी मदतीचं आश्वासन दिलं.
यवतमाळ शहरामध्ये बेशिस्त वाहतुकीमुळे अपघातांच्या प्रमाणामध्ये वाढ झाली. त्यामुळे आता वाहतूक पोलीस स्वतः रस्त्यावर उतरून कामाला लागली आहे. तर यावेळेस बेशिस्तपणे गाड्या चालवणाऱ्यांवर आणि त्याचबरोबर नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. चार दिवसामध्ये तब्बल अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून चार मुली घोडेस्वारी करत नंदुरबारच्या सारंगखेड्याचा चेतक फेस्टिवल गाठणार आहेत. तर एकोणीस डिसेंबरला या चारही अश्वरणरागिणींनी नाशिकहून आपल्या घोडेस्वारीला त्यांनी सुरुवात केली होती. छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय घाटी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये आवश्यक असलेल्या शहात्तर परिचारिकांची नियुक्ती करण्यात आली. त्यापैकी तीस परिचारिका कर्तव्यावर रुजू झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. नांदगाव पेठ एम I D सीमध्ये घातक केमिकलचा कारखाना मागील दोन वर्षांपासून विनापरवाना सुरू आहे आणि या कारखान्यामधील घातक केमिकलमुळे कर्मचाऱ्यांचे चेहरे सुद्धा विद्रूप व्हायला लागले. तर या कारखान्याची माहिती अधिकाऱ्यांना नसल्यानं अमरावती एम I D सीचा कारभार हा राम भरोसे चालतोय की काय अशी शंका यायला लागली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून धक्कादायक माहिती समोर आली. प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या जवळपास अडतीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नसल्याची माहिती उघडकीस आली आहे. तर या विद्यार्थ्यांना आधार कार्ड विना कोणत्याही सुविधा मिळत नाहीत आणि परिणामी या योजनेमुळे आधार कार्ड नसलेल्या आणि आधार प्रमाणीकरण नसलेल्या विद्यार्थ्यांबाबत शिक्षकांवर कारवाई होणार का हा प्रश्न उपस्थित झालाय. जरांगे पाटलांची मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आज बीडमध्ये इशारा सभा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक वळवण्यात आली आहे. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी प्रशासन विशेष खबरदारी घेत आहे. तर सत्तेचा दुरुपयोग करत खोटे गुन्हे दाखल करण्याच्या षडयंत्राच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वतीनं क्रांती स्मारक इथं आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. यावेळेस आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. दौंड तालुक्यामधल्या कासुर्डी गावात अयोध्येमधील मंगल अक्षता कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस मिरवणुकीमध्ये संपूर्ण गाव सहभागी झालं होतं आणि गावातील एकशे अकरा विवाहित दाम्पत्यांनी विधिवत पूजाही केली. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस जसजसा जवळ येऊ लागला तसतसं रामभक्त रामप्रती आपली भक्ती दाखवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करतात. नंदुरबारमधील हिंदू रामभक्तांनी तब्बल सव्वा दोन कोटी वेळा रामनामाचं लिखाण केलंय आणि या पुस्तिका ते अयोध्येतील रामाच्या चरणी अर्पण करणार असून या उपक्रमामध्ये वयोवृद्धांसह तरुणांनी सुद्धा सहभाग घेतलाय. तर नंदुरबारच्या सारंगखेडा इथल्या घोडेबाजारामध्ये विविध करतब दाखवणारे घोडे अश्व अश्वप्रेमींच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं आणि असाच एक यंदा घोडा आहे जो नृत्य करताना दिसतोय, ज्याचं नाव आहे सूर्या घोडा. एक दोन नाही तर तब्बल अठरा प्रकारचे नृत्य प्रकार अवगत असलेला सूर्य आपल्या लीलया नृत्यानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय.
बुलढाण्यामध्ये शेतीच्या वादातून अवैध सावकाराच्या सांगण्यावरून पाच जणांच्या टोळक्यानं मूळ शेती मालकाला बेदम मारहाण केली आहे. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र न्यायासाठी जखमीच्या पत्नीनं मुलांसह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. वारंवार अपघात टाळण्यासाठी प्रशासनाकडून आता वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत. मात्र खरंच प्रवाशांचा जीव सुरक्षित आहे का असा सवाल उपस्थित होतोय. माणगाव ते महाड या मार्गावर प्रवासादरम्यान बस चालक खुशाल प्रवाशांचा जीव धोक्यात घालून मोबाईलवर व्यस्त होता आणि याचा व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती आला. तर वेरूळ ते घृणेश्वर मंदिर परिसरामध्ये मध्यरात्री दोन ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही ट्रक पलटी झाल्यानं आजूबाजूला असलेल्या सहा कारचा मात्र चुराडा झाला. गाड्यांमध्ये असलेल्या नागरिकांना दुखापत झाल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जळगावमध्ये रस्त्यावर जागोजागी खड्डे असल्यानं खड्डे चुकवण्याच्या नादात एसटी चालकाचा ताबा सुटला. नियंत्रण सुटल्यानं बस थेट सुतगिरणीच्या गेटमध्ये शिरली आणि बसवरील नियंत्रण पुन्हा मिळाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. बस धडकल्यानं एसटीचं नुकसान झालंय. आणि या बातम्यांच्या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.